मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टी व्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. प्रसाद ग्रामीण शिक्षण संस्थेच्या अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये अभियंता दिनाचं उत्साहात आयोजन करण्यात आलं होतं. गणेगाव येथील वाणी एज्युकेशन कॅम्पसमध्ये हा सोहळा पार पडला. या कॅम्पसमध्ये सी बी एस ई बोर्डाची शाळा, D Pharm college, B Pharm college आणि आता नव्यानं सुरू झालेले अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असे अनेक शिक्षण संस्था आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील पी एच एन विमाननगर तंत्रज्ञान शिक्षण तज्ज्ञ ई आर आदित्य वासाळवार तसेच ई आर चैतन्य सासे, ई आर अथर्व किंगोकर तसेच ई आर दीपक कळसकर, संस्थेच्या संचालिका सौ अर्चना वाणी मॅडम, प्राचार्य वाय एस सातपुते सर आदी उपस्थित होते. वैज्ञानिक प्रदर्शनाचे आणि सेमिनारचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. यामध्ये मान्यवरांनी विद्यार्थ्यांना अभियांत्रिकीच्या क्षेत्रामध्ये करिअरच्या संधी, उद्योगामध्ये होणारे बदल तसेच ए I, robotics आणि I O T सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानावरती आधारित एक माहितीपूर्ण सेमिनार आयोजित केला होता. या सेमिनारसोबत महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध मॉडेल्सचे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी वॉटर लेव्हल डिटेक्टर तसेच फायर गन, ए आय आणि त्याचे उपयोग, ॲरिथमॅटिक फॉर्म्युला मॉडेल असे अनेक मॉडेल्सचं सादरीकरण केलं आहे. अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये सध्या artificial intelligence, computer engineering, civil engineering, mechanical engineering आणि इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स अशा पाच शाखांमध्ये शिक्षण दिलं जात आहे.
विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी संस्थेनं अद्ययावत कार्यशाळा, भव्य ग्रंथालय आणि स्मार्ट क्लासरूमसारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत.
अ, नमस्कार, good afternoon. Today we have visited Ajinkya Institute of Technology. आज आम्ही अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, जे की पॉलिटेक्निक कॉलेज आहे राहुरीमध्ये गणेगाव येथे, तो येथे आम्ही व्हिजिट केलेली होती. वर्कशॉप रिलेटेड आम्ही इन्फॉर्मेशन यांच्यासोबत शेअर केलेली आहे. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत अ, दीपक कळसकर, अथर्व किनगावकर आणि आदित्य वासलवार. सो आम्ही आज कॉलेजवरती आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. स्टुडंटचं इंटरॅक्शनही चांगलं होतं. प्लस आमची जी काही बेस कंपनी आहे P H N technology, so P H N technology एक आम्ही A I labs, robotics lab provide करतो कॉलेजेससाठी. सो त्याबद्दल आम्ही कॉलेजचे जे काही प्रिन्सिपल आहेत मिस्टर सातपुते सर यांच्यासोबतही आमचं इंटरॅक्शन झालं. त्यांचा स्वभावही खूप चांगला आहे. प्लस स्टुडंटचे जे इंटरॅक्शन होतं, रिस्पॉन्स होता, तोही खूप चांगला आहे. सो ह्या कॉलेजमध्ये आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू ए I G A I robotics G lab आहे ती सेटअप करण्यासाठी आणि प्लस वर्कशॉपही लवकरच कंडक्ट करणार आहोत. प्लस आजच्या सेमिनारचा जो काही टोटल इंटरॅक्शन आहे स्टुडंटचा, जे काही आमचे रोबोट्स आहेत, आमचे मटेरियल्स आहेत, आम्ही त्यांना प्रॅक्टिकल करून दाखवलं आहे. प्लस त्यामध्येही त्यांचा रिस्पॉन्स चांगला होता आणि प्लस ते इंटरॅक् म्हणजे एक इंटरॅक्टिव्ह पण आहेत समोरासोबत बोलण्यासाठी.
प्रसाद ग्रामीण शिक्षण संस्थेचे अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथे इंजिनियर्स डे मोठ्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. अ, मुलांच्या बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी आम्ही पी एच एन टेक्नॉलॉजी, विमाननगर, पुणे येथून गेस्ट लेक्चर आयोजित केले होते. त्यामध्ये artificial intelligence, I O T आणि रोबोटिक्स यावरती आलेल्या मान्यवर व्यक्तींनी उत्कृष्ट असे विद्यार्थ्यांना संबोधन दिले. अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. मी अजिंक्य इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीकडून पाहुण्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.